श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, रक्षाबंधन या वेळेत भावाला राखी बांधणे अशुभ, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर अशा सर्व अपडेट्ससाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, रक्षाबंधन या वेळेत भावाला राखी बांधणे अशुभ. पहा मुहूर्त. येत्या एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. यावेळी भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त समोर आलेला आहे. हरिद्वारमधील ज्योतिषी पंडित श्रीधर शास्त्री यांनी सांगितलेलं आहे की एकोणीस ऑगस्ट रोजी अर्धा दिवस शुभ नाही. या दिवसावरती भद्रकाळाचे सावट आहे, त्यामुळे भावाला राखी बांधण्यासाठी दुपारनंतरचे एक ते नऊ वेळ शुभ राहील. तुम्ही भद्रकाळात भावाला राखी बांधली तर ते तुमच्यासाठी आणि तुमच्या भावासाठी अशुभ ठरेल. दरम्यान सध्या मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या राख्या दाखल झालेल्या आहेत. तर हरिद्वारमधील जे ज्योतिष आहेत पंडित श्रीधर शास्त्री यांनी सांगितलेलं आहे की एक ते नऊ ही वेळ भावाला राखी बांधण्यासाठी शुभ आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे. त्याचप्रमाणे सर्वप्रथम राखी ही कोणाला बांधली पाहिजे हे पण आपण बघूयात. श्रावण महिन्यात रक्षाबंधनच्या क्षणावर शुभ मुहूर्तावर भगवान महादेवाला राखी अर्पण करावी. त्यामुळे सर्व संकटापासून तुमचं रक्षण होतं. जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी विघ्नहर्त्याला देखील राखी अर्पण करावी. संकटमोचन हनुमानाला देखील राखी बांधल्यास अत्यंत फलदायी मानलं जातं. अनेक ठिकाणी श्रीकृष्णाला भाऊ मानून राखी बांधण्याची देखील परंपरा आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या रक्षाबंधनला आपण आपल्या बहिणीला काय गिफ्ट देणार आहात नक्की कमेंट करा. आणि अशा प्रकारची शुभ मुहूर्त आहे, तुम्ही याचा व्हिडिओ बघू शकता. त्याचप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. होपफुली स्वामी समर्थ सर्वांची काळजी घ्यावीत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.